पुन्हा एकदा एक व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत तुमच्यासमोर. पश्चिम Maharashtra तली सांगलीतली ही मुलगी आहे प्रतीक्षा जानकर. सो प्रतीक्षाच्या प्लेसमेंटबद्दल आणि प्रतीक्षाच्या कोर्सबद्दल पूर्ण माहिती आज आपण करून घेणार आहोत. प्रतीक्षा, माझा पहिला क्वेश्चन तुला हा असेल की तुझा जे कॉलेज हिस्ट्री आहे किंवा कॉलेज ग्रॅज्युएशन कशामध्ये केलं, तुझं ग्रॅज्युएशनमध्ये काय प्रॉब्लेम्स आले किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी काय होती एक्झॅक्टली, आणि तुझ्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल.
मी सांगली शहरातल्या एका छोट्याशा गावातून येते, जत तालुक्यामधील अंकले या गावातून. माझे वडील शेती करतात. प्राथमिक शिक्षण तिकडेच झालेलं आहे. आणि फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल बोलायचं म्हटलं तरी फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये एवढं कोणी एज्युकेशन वगैरे असं बॅकग्राऊंड नाहीच आहे. मी आमच्या घरची पहिलीच मुलगी आहे जी इतकी शिकत आहे, करिअरकडे एवढे फोकस वगैरे करत आहे. आमच्या इथे प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर ना हेच चालू होतं की पुढे काय करायचं आहे. सो सायन्स घेतलं पहिला मी, 11वी 12वी सायन्स केलं. PCM होतं, त्याच्यामध्ये मग कॅम्प्युटर सायन्स होतं. पहिल्यापासूनच कॅम्प्युटर ह्या गोष्टीमध्ये थोडा इंटरेस्ट मला पहिल्यापासूनच जास्त प्रमाणात होता. मग कॅम्प्युटर सायन्स घेतल्यानंतर ना माझा आणखी आवड वाढली. प्रोग्रॅमिंग ही गोष्ट काय आहे, ही लँग्वेज, सॉफ्टवेअर, वेब डेव्हलपमेंट ही गोष्ट काय आहे, हे मला जास्त एक्सप्लोअर करण्याची इच्छा होत होती की ह्यामध्ये आपण काहीतरी करायला हवं असं वाटत होतं. मग फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे इतकीही परिस्थितीही इतकी हे नव्हती की आपण इंजिनिअरिंगच्या फ्लोने पण जावावे वगैरे. सो मग मी विचार केला त्यातून करायचं तर प्रोग्रॅमिंगच आहे काहीतरी डेव्हलपिंगमधलं. सो मग मी विचार केला आपण BCS करावं. सो मी BCS त्यासाठी चूज केलं की थोड्याशा कमी पैशामध्ये त्या रिलेटेड एज्युकेशन आणि त्या गोष्टीमध्ये मला ज्या गोष्टीमध्ये करिअर करायचं आहे मी ती गोष्ट करू शकते, हा विचार करून मी BCS घेतलं आणि माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
प्रतीक्षा, पुढचा प्रश्न हा आहे तुझ्यासाठी की तुला कोडफर्स्टच्या ट्रेनिंगबद्दल कशी माहिती मिळाली आणि तू कोणती बॅच जॉईन केली होतीस?
ओके. मी कोडफर्स्टची पहिला ऑनलाईन बॅच जॉईन केली होती, 23वाली. मला कोडफर्स्टबद्दल माहिती माझ्या वडिलांच्या एका फ्रेंडकडून समजली होती. त्यांचे मिसेस इथे कोडफर्स्टला ऑनलाईन बॅचेस करत होत्या आणि मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर हेच प्रयत्नात होते की मला मास्टर करायचंच नव्हतं, कारण की मला जॉबची नेसेसिटी जास्त वाटत होती. सो मी त्यासाठी विचार करत होते, मी घरीही बोलत होते की मला जॉब करायचा आहे. सो मग कॉलेज लेवलला, ग्रॅज्युएशन लेवलला जे मोस्टली ITमध्ये जॉब करायचा आहे त्या लेवलचं ट्रेनिंग वगैरे नसतंच ना. आपण बेसिक फक्त लँग्वेजेसचं स्टडी करतो, जे ते पुरेसे नाही जे आपल्याला जॉबमध्ये वर्कमध्ये करायचं आहे. सो मी विचार करतच होते, वडिलांशी बोलत होते की मला असं काहीतरी ट्रेनिंग घ्यायचं आहे 6 महिन्याचं, वर्षाचं, ज्याच्याने रिअल टाईममधल्या गोष्टी मी जे लागणार आहेत त्या गोष्टी शिकायच्या आहेत मला. मग पप्पांच्या फ्रेंडच्या कॉन्टॅक्टमध्ये ते होतं, मग आमचा असं प्रयत्न चालू होते. मग त्याच्यातून मला त्यांच्या पप्पांच्या फ्रेंडकडून कोडफर्स्टबद्दल माहिती मिळाली होती. सो मग आम्ही सरांना व्हिजिटही केलं होतं आणि मग मी ठरवलं की ऑनलाईन बॅचेस करते राईट नाव तरी. सो मग मी ऑनलाईन बॅचेस जॉईन केली.
सो माझा पुढचा प्रश्न हा आहे की तू ऑनलाईन बॅच ऑलरेडी कंप्लीट केली होती आणि परत सुपर 30ची बॅच जी आहे ती प्रतीक्षानं जॉईन केली होती. सो तुला ऑनलाईन आणि ऑफलाईनमधला बेसिक डिफरन्स काय वाटतो? म्हणजे बऱ्याच केसमध्ये ऑनलाईनमध्ये मुलांचं प्लेसमेंट होत नाही असं दिसतंय, तर तुझं काय मत आहे याच्याबद्दल?
ओके. मी जेव्हा ऑनलाईन बॅच चालू केली होती 23ची, टेक्निकल गोष्टी सर सपोर्ट करत होते. ऑनलाईन जरी असलं तरी ट्रेनिंग होत होतं, आम्ही प्रॅक्टिस करत होतो स्वतःहून, सर्व काही होत होतं. पण मला असं वाटत होतं की ट्रेनिंग होत आहे, प्रॅक्टिस होत आहे, नॉलेज येत आहे, पण जॉबला रीच करण्यासाठीचा पण डिफरंट वे असतो. नुसतं टेक्निकल नॉलेज आहे, पण आपल्याला जॉब कसा घ्यायचा आहे, कोणत्या पद्धतीने घ्यायचा आहे ते समजणं पण गरजेचं आहे. मला ऑनलाईन बॅचेसमध्ये तो खूप अडथळा वाटत होता की मला नॉलेज तर आलेलं आहे, पण त्या पोझिशनसाठी रीच करण्यासाठी मला काय प्रयत्न करायला हवेत, कोणत्या वेने प्रयत्न करायला हवेत, हे इतकं समजत नव्हतं. सो मी ऑनलाईन केलं, थोडा माझा पॉजही झाला त्याच्यानंतर ना. मग मी डिसाईड केले की नाही, आता आपल्याला जॉब करायचाच आहे आणि कोणताच अडथळा मला नको आहे की म्हणजे जॉबला रीच करण्यासाठी पण मला त्रास नको आहे, मला काहीतरी करायला हवं. सो मी त्यासाठी म्हटलं आता मी ऑफलाईन बॅच करणार आहे. सो मी सुपर 30 बॅच जॉईन केली आणि जो मी म्हणला तसा जो अडथळा वाटत होता की कोणत्या वेने जॉबसाठी रीच करण्यासाठी काय करावं लागेल, त्याच्यासाठीही प्रयत्न मग मी इथून आल्यानंतर ना स्टार्ट केला.
ओके. प्रतीक्षा, पुढचा प्रश्न लगेच मी तुला हा विचारतोय की जसं ऑनलाईनमध्ये तू बोललीत की बरेच जॉब रीच आउट होण्याचा जो वे आहे तो थोडासा कमी आहे. त्याच्यामागचं रिझन हे असतं की आपण एकदा गाईड करतो मुलांना की या पद्धतीनं तुम्ही रीच आउट करा, पण त्या मुलांचं फॉलोअप घ्यायचं राहून जातं. म्हणजे अर्थात प्रत्येक मुलाला आपण पर्सनली कॉन्टॅक्ट नाही करू शकत की तू या पोस्टसाठी अप्लाय केलं का, किंवा हा या पद्धतीनं CV बनवला का, आज किती कंपन्यांना अप्लाय केलं, किती लिंक्डइन कनेक्शन टाकले, या पद्धतीचे बरेच सारे प्रॉब्लेम्स ऑनलाईनमध्ये आहेत जसं तू बोलली. सो ऑफलाईनमध्ये ती मेथड कशी होती आणि आत्ता आपण एक्झॅक्टली काय प्रोसेस इम्प्लिमेंट करत होतो याच्याबद्दल थोडंसं सांगशील?
ओके. जसं मी सांगितलं आहे, जर मला जॉबसाठी रीच करण्यासाठी प्रॉब्लेम येत होता, त्यासाठी मी ऑफलाईन बॅचेस जॉईन केल्या. त्याच्यामध्ये ते इझी झालं. आता आमचे 10:30 ते 11पर्यंत त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो ऑफलाईन बॅचेसमध्ये, जसं की लिंक्डइनचे कनेक्शन्स पाठवणे, प्रोफाईल स्ट्रॉंग बनवणे, नोकरीवरती, इंडीडवरती कोणत्या वेने अप्लाय करायचं, कोणत्या पोझिशनसाठी अप्लाय करायचं, ह्यासाठी आम्ही स्पेशली डेली अर्धा तास वेळ काढतो आणि त्यासाठी प्रयत्न करतो की रीच कसं करायचं जॉबसाठी.
सो 15 जूनमध्ये 15 जून 2025 रोजी जी सुरू झालेली सुपर 30ची बॅच आहे त्या ऑफलाईन बॅचला तू ॲडमिशन घेतलं. ऑनलाईनमध्ये खूप सारं इझी असतं, एक लॅपटॉप चालू केला, शिकलं, ओके, काम केलं. ऑफलाईनमध्ये एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहेत? ज्यावेळेस ग्रामीण भागातून तुम्ही येतात तर ऑफलाईनचे प्रॉब्लेम्स काय आहेत, म्हणजे सुरुवात कुठंपासून होते प्रॉब्लेमची, याच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे.
हां, मी ऑनलाईन पहिला जॉईनच त्यासाठी केलं होतं की मला इझी पडावं, की मला ट्रॅव्हलिंग नाही करावं, जास्त ट्रॅव्हलिंग नको पडायला, परत नाही इथून तिथे यायला, ऑल्सो एक्सपेन्सेस ऑल्सो खर्च हे आहेतच, त्याचाही विचार आम्हाला करावा लागतो. सो मी त्यासाठी ऑनलाईन केलं होतं, पण मला जे हवं आहे ते अचीव होत नव्हतं, त्यासाठी मी ऑफलाईन केलं. ऑफकोर्स मला खूप स्ट्रगल करावा लागला. ऑफलाईन जेव्हा मी जॉईन केले तेव्हा आधीच आमचे क्लासेस थोडेसे आउटसाईडला येतात, जिथे ट्रॅव्हलिंगचा जरा इश्यू आहे, बस अवेलेबिलिटीची थोडा प्रॉब्लेम आहे. सो मी एका चौकातून 2 किलोमीटर चालत रोज डेली क्लासला येत होते. रोज 2 किलोमीटर चालून ट्रॅव्हलिंग करून 1.5 hours travelling करून क्लासला येत होते डेली. खरं क्लास कधीच अवॉइड केला नाही, कारण की होप्स होते, करिअर जॉब हे करायचंच होतं. त्यासाठी 10 ते 6 डेली तेवढा ट्रॅव्हलिंग स्ट्रगल करून क्लासला येत होते आणि ते वर्थ it वाटत होतं मला, कारण की मला जे हवं आहे ते करण्यासाठी स्ट्रगल लागणार आहे हे मला पहिलाच माहीत होतं. त्याचा विचार करून देखील मी ऑफलाईन आले होते, कारण की मला ते हवं होतं.
ओके. सो प्रत्येक प्लेसमेंट मागं प्रोजेक्ट हा खूप महत्त्वाचा पार्ट असतो असं मला वाटतं, कारण मुलांचं जे थॉट प्रोसेस आहे ते थॉट प्रोसेस तुमच्या प्रोजेक्टमधून कंप्लीट होतं. जरी लॉजिक डेव्हलपमेंट एक कंप्लीट वेगळा पार्ट आहे, बट प्रोजेक्टमध्ये बऱ्याच साऱ्या कन्सेप्ट इम्प्लिमेंट करावं लागतात आणि प्रोजेक्ट मला वाटतं प्लेसमेंटसाठी खूप महत्त्वाचा असतो. सो तुझं प्रोजेक्ट कोणता होता, लीड कोण करत होतं, टीमचं नाव काय होतं आणि प्रोजेक्टमध्ये काही चॅलेंजेस होते का सुरुवातीपासूनचे, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत.
ओके. जसं सांगितलं, टेक्निकल नॉलेज घेतलं तर आहे, पण ते इम्प्लिमेंट करणं म्हणजे प्रोजेक्ट असतो. सो प्रोजेक्टमध्ये माझी टीम होती टीम नकुल, जी मीच लीड करत होते. आमचं ॲप्लिकेशन होतं ई कॉमर्सवालं, ज्याच्यामध्ये ई कॉमर्स सिनारिओ जसं प्रोडक्ट बाय आणि सेल हा सिनारिओ असतो. त्याच्यामध्ये आम्ही फ्रंट एंडमध्ये HTML totally स्क्रॅचपासून प्रोजेक्ट स्टार्ट केला होता, ज्याच्यामध्ये लिटरली आम्ही HTML CSSपासून स्क्रॅचपासून कोडिंग केलं होतं. अँग्युलरमध्ये प्रोजेक्ट होता.
सो नोकरी हा खूप भावनिक विषय असं मला वाटतं. पहिली नोकरी, पहिला पगार किंवा ज्या फिलिंग्ज असतात त्या फिलिंग्ज माणूस कधीही विसरत नाही. सो नोकरी लागल्यानंतर तुझी घरच्यांची काय प्रतिक्रिया होती, काय वाटत होतं, याबद्दल थोडंसं सांगशील?
ओके. प्रिव्हियसली देखील मी जॉब केला होता, पण मला जो जॉब हवा होता तो जॉब अगदीच केला नव्हता, ज्याच्यासाठी मी इतके प्रयत्न करत होते, कष्ट करत होते, स्ट्रगल करत होते. सो जो जॉब मला ज्या फील्डमधला हवा होता तो जॉब आत्ता लागला होता. सो घरच्यांची रिॲक्शन सांगायची म्हणली तर पहिला मलाच ते कसं रिॲक्ट व्हायचं समजत नव्हतं. इतका आनंद झालाच होता. घरच्यांना देखील माझ्यापेक्षा जास्त आनंद झाला होता. आणि जे आपले हितचिंतक असतात, आपल्या स्ट्रगलमध्ये, आपल्या कष्टामध्ये, आपल्या जर्नीमध्ये जे आपल्या साथ असतात, आपल्याला ज्यांनी पाहिलेलं असतं आपले चढ उतार, आपण एखाद्या गोष्टीसाठी आपण केलेले कष्ट त्यांनी पाहिलेले असतात आणि जेव्हा त्याचं सार्थक होतं ना, तेव्हा ते अमूल्य असतं, त्याला काही मोल नसतं. आणि तेच झालं, जेव्हा मला जॉब लागलेला समजला तेव्हा आमच्या घरच्यांचे, माझे जे जवळचे फ्रेंड आहेत, ज्यांनी माझे स्ट्रगल बघितला होता, त्यांना हा आनंद खूप झाला होता जेव्हा मला जॉब लागला होता तेव्हा.
हो, आपल्या एज्युकेशनमध्ये, एज्युकेशन झाल्यानंतर मला वाटतं प्रत्येक मुलाला किंवा मुलीला एक गायडन्सची गरज असते. तो कोडफर्स्टचा जो वाटा आहे तुझ्या लाईफमधला, तो काय आहे?
कोडफर्स्टचा खूप मोलाचा वाटा आहे, कारण की मी जसं पहिल्यांदाच सांगितलं आहे, आमच्या घरी एज्युकेशन बॅकग्राऊंड नाही आहे. माझ्या घरची मी पहिलीच मुलगी आहे जी इतकी शिकलेली आहे. सो ह्या फील्डमधलं आणि ह्या फील्डमधलं तर अगदीच कोण नाही IT फील्डमधलं. सो मला त्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. जेव्हा मी कोडफर्स्ट जॉईन केलं, माझं सर्व काही, सर माझे गुरु आहेत, सगळ्याच बाबतीतले गुरु आहेत. ह्या फील्डमधला काही म्हणजे काही मला क्युरी असेल, काही गायडन्स हवा असेल तर सरांनी मला इतका सपोर्ट केला, इतका सपोर्ट केला, काही सांगू नये. सरांनी खूप मदत केली कोडफर्स्टच्यामुळे. जे आज जे आहे ते कोडफर्स्टमुळे आहे, मी इतकं सांगू शकते.
सो प्रतीक्षा, शेवटचा प्रश्न हा आहे की सध्या ग्रामीण भागातली बरीच सारी मुलं इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतात, BCAला ॲडमिशन घेतात, MCAला ॲडमिशन घेतात. त्यांच्या पालकांच्या बऱ्याच अपेक्षा असतात की आपल्या पोरानं ITमध्ये करिअर करावं. गेली आता 3-4 वर्षामध्ये तर तू बघितलंस तर खूप मोठ्या प्रमाणात या फील्डमध्ये ॲडमिशन्स आहेत, पण जेवढ्या प्रमाणात मुलांना जॉब लागायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात मुलांना जॉब लागत नाही. तो ग्रामीण भागातल्या मुलांनी काय करायला पाहिजे जॉबसाठी, याच्याबद्दल तुझं मत काय आहे?
ओके, जसं ग्रामीण भागातल्या मुलांबद्दल बोलायचं म्हणलं तर ते हार्डवर्किंग असतात, खूप हार्डवर्किंग असतात. त्यांना जाणीव असते परिस्थितीची, वेळेची, सर्वच गोष्टींची जाणीव असते, पण त्यांना त्या लेवलला गायडन्स मिळत नसतो. आणि गावी गावी थोडंसं मुलांना फॅमिली बॅकग्राऊंड पण अगदी तसं भेटत नाही, त्यांना बाकीच्या गोष्टी पण असतात थोड्याशा. सो ते इतक्या लेवलला फोकस वगैरे करिअरवर करू शकत नाही. आणि त्यात आणि आता वाढलेली गोष्ट म्हणजे सोशल मीडिया, त्यापासून कोणीही वाचत नाही आहे. इंस्टाग्राम असू दे, यूट्यूब असू दे, फेसबुक असू दे, बरेच सोशल मीडिया आहेत ज्याच्यावर त्या बाबतीत पण मुलं थोडीशी जास्त इन्फ्लुएन्स होत चाललेले आहेत, त्यामुळे त्यांचा करिअरवरचा फोकसही थोडासा हलत आहे. ग्रामीण भागातल्या मुलांना मला इतकंच बोलणं आहे की तुम्ही आपण जे स्कूल लेवलला किंवा कॉलेज लेवलला जे शिकत आहोत ते सफिशियंट नाही. ते आपल्याला करिअर ज्या गोष्टीमध्ये करायचं आहे त्यासाठी ते इतकं सफिशियंट नाही. त्या मुलांनी एक्सटर्नल प्रयत्न केले पाहिजेत, एक्स्ट्रा सेल्फ स्टडी करून एक्स्ट्रा एक्सप्लोअर गोष्टी केल्या पाहिजेत ज्यामध्ये त्यांना करिअर करायचं आहे त्याच्यासाठी.
कोडफर्स्टला एका शब्दात सांगायचं झालं तर काय सांगशील?
Only success. जर लाईफमध्ये सक्सेस, यश हा शब्द अनुभवायचा असेल तर मी तुम्हाला सांगू शकते की कोडफर्स्ट जॉईन करा. कोडफर्स्ट जॉईन केल्यानंतर तुमच्या हार्डवर्क आणि सरांचे एफर्ट्स, 100%चे एफर्ट्स तुम्हाला सक्सेस ह्या शब्दाचा अनुभव करून देईलच.
Thank you. So सांगलीची ही कन्या प्रतीक्षा हिनं आपल्यासोबत बऱ्याच साऱ्या गोष्टी शेअर केल्या, टाईम दिला त्याबद्दल धन्यवाद. यासारखे अनेक व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही आम्हाला Like करा, Share करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.